चिखल आहे इथं, चिखल ए, चिखल आहे, जरा सांभाळून ये.
ए, चल रे बाबा, तुला दिसत काय पहिले हे दोस्ता रे बापू.
चल, चल, मस्का डबा आणलाय, मस्का डबा.
कोणता डबा?
मस्का डबा.
काय त्याच्यात?
अरे मस्का डबा म्हणजे घरच्या मस्का मारला आणि डबा घेऊन आला.
हा.
घरच्याला असं म्हणलं की आमच्या दोघांच्या नावाच्या भाकरी दे.
हा.
आणि कुत्रं येऊन बसले आखाड्यावर कालपासून.
कुठं कोणता?
तर भितर काय नाही रे.
हा.
याच्यासाठी आणलाय दुसरा डबा.
कुत्रण कित्र म्हणू नको बाबा, मी आलो आज खाऊ दे सुकान मला पार्टी तुझ्या आलो तो
अरे तुझ्या नावावर तुझ्या घरचीच भाकरी देत नाही तर तू तू माझ्या घरची कशाला अशा करायला?
अबे तू आहेस ना मग, तुला खाऊ घेतो ना तुला मी.
त्याच्यामुळेच तो नाव सांग, त्याच्यामुळे तू नाव नाही सांगितलं मया, कुत्र म्हणून आणले भाकरी.
कशाला
तू सोबायला का लोक देखतात तसं म्हणायला, अरे पाहुणा ते आजच आलाय मित्र, कोणत्या गावचा आहे तो आज मित्र.
शांत राहा जरा. तू तू तू
चल, तुझ्या मागच येतो मी, चल.
ए, थांब जरा, शांत राहा तुम्ही. अरे
शिळ्या दिल्यात भाकरी, शिळ्या. तू शिळ्या खाय सगळ्या.
अरे रटावून हाणतो मी, तू चल फक्त.
हो, हानो हानो, आपण हे करू, किरकिऱ्या नका करू फक्त बस. ए ए
हा?
ए, खाली भाजन काय भारलेले लिंबू आहे ना बाबा, तुला काय कळायले का नाही? हा?
माया थोडी भरले ते.
अशीच ए
अरे, ज्ञानाचा पता नाही तुला, कळते का काहीतरी?
अरे काय माया भरलं का मग ते?
त्या भोकाच्या लिंबू आहे ना, असं तुला काही शिकवलं का नाही माईनं बापानं काय लहानपणी? भारलेले लिंबू जाऊ नये बाबा, काय असते कसं असते?
दोस्त खऱ्यानं धरून आणला बा, कोण्या गावानं आणला तुझ्या पुशे गावान धरून लिंबून गिंबून मानायला की रे, अरे रट्टावून खायचं मटण गिटन म्हणलं की.
करामती करतात, जादू मंत्र टाकतात त्याच्यावर, मग ते लय अवघड असतं, तुला नाही माहिती.
उद्या करामत गिरामत.
ए ए बाबा थांब की जरासं. ए चला इथून चला.
येड जरा.
ए
तसं नाही, थांब रे. ए, ए, ए,
अरे काय होत नाही.
अरे
लिंबू इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय. ते कुकू.
ए काय ज्ञान गेलेलं आहे तू?
तुला लावू का मित्र मी? लावू का तुला?
तुम्ही लावली.
मला लावायचं.
तेच म्हणा, धर रे.
ए करा काय करायचं तुम्हाला, मला काय करायचं?
उद्या थंड आहे का?
साठी लिंबू गिंबू नव्हतं, मस्त कापून कापून खाऊ.
अबे तुम्हाला जरासं अक्कल आहे का नाही तुम्हाला?
आता
इथं माणूस काय जीव तोडून सांगते.
हे भरलेलं होता लिंबाच का नाही भरलेलं होता ना?
थांब थांब थांब.
अरे ते फेकून दे तू ऐक.
अरे तू कोणा काळात जगायला? 5Gचा जमाना आहे, 5Gचा, 5G.
5G गिजी खोटा घुसल ना आपल्या मग कळन.
4Gच्या नंतर 5G.
वा, मग सगळ्या गावानं वळून फेकून दिलंय.
तू तर तू निखर फेकलेला आहे, तुला काहीच ज्ञान नाही.
आपल्याला काही होतं नाही ना, आपण मानत नाही. 5Gचा जमाना आहे.
मी काय म्हणालो, तर काय नसतं ते सगळं मनगडत कहाणी असतात. कशाला
मला काय घेणं देणं बाबा, मी सरळ सरळ सांगणार आहे घरी.
भूत आलं की तू एकला जाय पळून.
तू एकला तुझ्या मागं मी येतो पळून, चल टेन्शन घेऊ नको.
पळून जाय.
भूतासंग रोज कुस्त्या खेळतो आम्ही भूतासंग, तुला काय माहित?
चल मला काय नाही करायचं.
दररोज हुंब्या खेळते दररोज याच्या मागे मी पण खेळत असतो.
जरासं ऐका रे, मग मोठे माणसं काय सांगतात म्हणजे जरा शहाण्याचं असल्यावर
हा? मोठा माणूस किती मोठा आहे, किती मोठा आहे रे.
असंच. अरे तुम्ही का येड्यावाने करायला बिनकामी होय? पण काय गरज होती त्याची?
अरे एका लिंबाची गोष्ट
गरज काय होती त्याच्या लिंबाला हात लावायची?
तुला आपल्यावाने दोस्त भेटणारच नाही. काय लिंबू गिंबू मानार तू? चल मी तुझ्या माग.
हो, 1.5 दिवसात दोस्त झाला आणि मला शिकवायला का?
अरे बाबा तू चल उघडा ना भरलं ओके खोल बाबा.
करा काय करायचं ते. तर लिंबू काय करायचं, पिळून खायचं का त्याच्यात?
मग हटव ना.
बर ठीक आहे बा, काय होत काय गलती झाली असेल माफ करा, द्या चुकून माफ करा.
ए अरे बस कर की.
अरे चल की रे बापा, तोंडात गेला तोंडात.
अरे अरे बाप.
तुला गावात सांभाळतेस कोण या? त्या घरच्या तुला बाहेर फेकून दिले.
अरे तू मुखार रे, तू आहेस ना वनवासात आहे, राहतो ना तू कोणी पण दाता का काय म्हणतात ते, दाता का खो का खाऊ.
ए जाऊ दे ना.
मला असं बोलायला लागला तू.
ए आपण इथं आलो कशासाठी? पार्टी करायला आलो आपण, पण तुम्ही काय करायला बिनकामी?
मित्रा तुलाच भीती रे.
पार्टी अशी करायला आलो माय, मी घरच्या दारी घेऊन यायच्या, भाकरी घेऊन यायच्या, पैसे द्या म्हणले पायाने
अरे होत असते.
तो मित्र रे कसा आता ते
काय होत असते? पैसे द्यावे लागत असतात पार्टीला.
पाणी घ्या आधी, मग पाणी लागतं.
लय लय हे काढून रे, पैसे नाही का खायला मटण नाही का याच्यात. अरे बाबा येर पकडला काय बाबा?
काय
काही उगा
नुसते खाऊ खाऊ मोठे झाले, आकलीचा पता नाही.
पिशाब खाऊ खाऊ मोठा झाला, लाज वाटायला मित्र म्हणाले.
तू कोणता लहान राहिला बाय, डेकर वाढलं एवढं मोठं.
पैसा
तर फुटते रे फुटते रे.
हा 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 वा.
हाड काढच्या संग मी. अरे नाही काय म्हणाले
हा 3200 मारा, 5ला पडशील तिकडे जाऊन.
अरे तू शानपणा करू नको, काढणार बा तू निघायला म्या पुसायला.
तुम्ही जरासं जरासं काय भांडत असता? हे मध्ये याला रसा रसा दिला का तुया?
अरे संपली ना रे एवढी.
अरे मला काय दिलं याच्यात?
अरे मला दे की रे, मला दे की लिंबू आहे की माझ्याजवळ.
तरी जराशी नाही ना रे. अरे माझ्या याच्यात तरी नाहीच ना. ए लिंबू नको टाकू ते.
नाही रे
टाकू दे,
ए नाही नाही,
नाही रे, ए दा तू खाऊ नको रे,
नाही टाकू दे.
अरे बाबा
तू खाऊ नको, दिमाग चालवू नको, तू गोलची लिहितात मी जरूर सांगणार त्याला.
लिंबू नको टाकू.
भनभन लावू नको यार तू खायच्या टायमाला तरी.
अरे ते फेकून देणार बाबा तुला आहे ना.
अरे बाबा काय होत नाही, पुसलं मी पुसलंय.
मी उद्या तुला उद्या किती लिंब आणायचे देतो आणून.
ए कलर कुठं लागलाय याला? वरून लागलाय मधातून लागलाय?
कलर त्या पुसलाय
गांडी लागला त्याच्यावरून कातड्याला.
वरून लागला.
वरून लागला ना, मधातला खायचा आपला काढायला नाही खायचं.
हा
हे दिमाग आहे बाबू आमचा.
अरे पण ते भारलेलं असते, तुला नाही कळणार.
भारलेला वरून कातड्या गेला, विषय संपला. मधातला रस प्यायचा रे.
भारलेलं वरून मधात कुठं केलं इंजेक्शन थोडी.
जरासा विश्वास कर.
नाही रे, ह्या निरात या आणि दिसायला रे बुवा, हे तू असाच करायचा पहिले.
टप्या
मी संग राहिला म्हणून तू सुधारला जरा, नाही तर काय नाही तुमचं असंच होतं सगळी लंका.
अबे
पागलखान्यात पैदा झालता का तू?
अरे तू काही असू दे पण काप नाही यार, सांग ना मग काय तर सर हे.
अरे अबे
हे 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 हा.
कापण पिळ तूच टाक. मग याच्यात नाही टाकायचं.
टाकू नको तू, उठ उठ इथून, जायत पलीकडे तिकडे.
मी खाणार आहे, मी याच्यात नाही टाकायचं. मी मग असंच खातो.
नाही खाऊ नको. ए भाकर घे, भाकर घे त्याच्या हातातली.
मी मग असंच खाणार, लिंबू नाही पाहिजे.
तू तुलाच पटाले, थांब रे.
तुम्ही तुमचं जेवा ना, मला नाही खायचं.
पार्टी करा आला जसन गिसन असते का काय रे बाबा?
पार्टी कशी असती, एकानं घास खाल्ला की दुसऱ्यानं घास
मला नाही खायचं लिंबू, नाही खायचं.
लिंबू तर खाणारच रे.
खावाच लागतो, खावाच लागत.
तू जरी उठून गेला चल याच्यात कशात जाऊ दे आता. मेणबत्ती घालत होतो पण आता तू जाऊ दे, कापून काढा. कापणार आहे तू.
अरे मधातून सगळं रिकामच आहे.
मग भरल्यामुळे झालं काय? अरे नाही, आहे ना बी.
वाळलेलं लिंबू आहे,
लय दिवस झाले का त्याला पाण्यात भिजून करायचं का मग? ए अरे
वाळलेलं लिंबू आहे. काय कातडा उकडून खातो का त्याचं?
रसच नाही का त्याच्यात?
त्याच्या मधातलं त्याचे पकड्या पकड्या ना फुललेल्या होत्या, फुललेल्या.
मग माय याचं कापून टाकलेलं, मग उघडं आणलं आपण घेण्यात जाऊ दे.
अरे बाबा मी तुम्हाला सांगायलो ते लिंबू तसंच झालं असणार.
बरं बरं, ओके ओके, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
बरं जाऊ दे.
तुझ्या इच्छेनुसार नाही खायचं आपल्याला लिंबू, मरू
मी म्हणलं ना ते कट कट नको कट.
काय करताय
दिला लिंबा तिकडे.
मग इथं आतमध्ये कशाला फेकायचं, बाहेर फेकायचं ना ते.
रे डोसक्याला हे?
झाड उकंड्यात ते याच्यात गेले नाही ते कचऱ्यात. चल
तू खाऊ द्यायला का बसू द्यायला कसं मुकटान मग भूक लागली पहिलीच.
चल खाय.
घे ना जराशी.
बस
नाही हात. अरे घे की बापा जराशी.
तू झालं घेऊन.
ए बाबा खायचं तर खायचं, जागेवरच पादायचं का?
अरे तो वरण खाल्लं म्हणल्यावर काय होणार दा?
मग का मोटर आणतो इथं.
मग ते आणायचं होतं म्हणून ढक्कन वगैरे गेला.
अरे येड्या भोकाच्या, हा आहे.
नाही रे, तू बरं झालं सपाटलं ना
वा
ती जराशी भाकर खान हागून ये, येत नसेल तर एवढी राहिली.
तुझ्या. हा
बाय बाबा.
ए झोप यायली मला आता. आपण आपले ताट उचला फटाफट. आखाडा कोणाचा आहे? आखाडा कोणाचा आहे?
आकडा तो आहे म्हणजे तू लय छान आहे.
बाजार आखाडा कोणाचा आहे? सरळ सरळ आखाडा कोणाचा आहे?
आकडा तो आहे.
मो आहे ना, मग मी बाज असताना मग मी झोपणार आहे.
वा तुमचं काय पा
मित्र तू तसंच करून घ्यायला, मित्र पण घालून घ्यायला, बाजाई पण सगळं.
ते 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 मग सांग नको तू आणि ते पाहून घ्या. मै बाजावर येण्याचा पैसा आहे.
तुया काय लागणार त्याला मग म्हणत ना पहिलं नाही म्हणायचं होतं ना ते.
तुला नाहीच म्हणलो होतो मी, ती तू जुलमच आला.
अरे जुलमा आला होता मग तू दिसला मला का सुधारायचं त्याला?
ए जाऊ आजचा दिवस काय कर, आजचा दिवस झोप खाली, उद्या आपण आहे ना.
अच्छा तुम्ही तुमचं काय करायचं करा.
ते नाही बा, आपण बसणार आहे आपण थांब रे असे.
ए नाही, मी झोपणार आहे. नाही मला कसं ओढायला तू? अरे मी मग झोपालो ना.
असे थांबा, मार खाली बाया तुम्ही आता झोपा.
ए अरे अरे माझ्या माहिती आहे जो मोहा मित्र आहे जवळचा, तो आता आला.
असे म्हणणार एकदा जाय म्हणून तिकडे.
मोहा मित्र
काय काय मारून घ्यायचं ते मारा तिकडे, मला सांग नका तिकडे.
तुझ्या बाजूला काय काय झोपू दे रे. झोपू दे ना अरे तुझ्या वाटेल
जा तिकडे.
मला झोपायचं.
तू. तू थांब जरा.
इकडे बाय, तो माझ्या जवळचा मित्र आहे.
अबे अंगावर पडू नको अबे. आखाडा मो आहे ना.
तुम्ही दोघं जण खाली झोपा.
जा घरी, घरी जा, घरी जा, घरी जा, वाईट.
अरे घरी जा, पाच मोडल.
हाट, हाट, हाट. जाय, जाय, जाय.
ए थांब, ए थांब, आजच्या दिवस झोपू दे.
जाय.
मी झोपू का खाली?
अरे जात नाही रे ते.
मी झोपू का नाही?
वळून टाकलेले निवळ.
अरे तू मुकान ना बाबा, तो आखाड्यावर लय बोलायला लागतो.
हो जाय ना मग, हिंमत आहे तर जाऊन दाखव ना.
शांत राह.
मटनच्या मटन आण म्हटलं, मटन आणलं नाही, वरण खाऊ घातलं नुसतं. हे द्यायला तू जास्त तू.
मटन खायला भेटलं ना, भेटलं ना खायला बस.
माझ्या घरचं खाल्लं ते तू जाय का
हे तुला माहित नाही ना, या ना म्या चुलत भात खाला होता यानं उसनं मटन, मग या
थांब जरासं बस.
हा?
त्याने म्याकडे लावून दिलं याचं.
अबे 4 वर्ष झाले बे खाऊन, आता कुठं काढायला तू?
ए तुम्ही जा तिकडे बाय,
बाबा तू मुकाना बस.
4 वर्षापासून निव्वळ खाऊ घातलं.
मी झोपतो इथे.
घरी गेली तर देखील मला
पाय ना.
झोप झोप झोप. हे अंगावर
हा गोदडे घे, गोदडे.
घ्या एकूण एका घालून ये झोपून.
हे घे अंगावर
लय सखे मित्र आहे, लय सखे मित्र आहे.
अरे गोदडे द्यायला ना. हा.
म्हातारे दोस्त आहे रे, फाटक्यावर फाटकं सगळं.
जरा अंगावर मस्त अंगावर घे तुया. हो झोप.
अरे काहीच घेत नाही मी, काहीच घेत नाही तुमचं.
अरे नाही नाही तसं नको करू.
अरे एवढी हिंमत आहे तर ताण दाखवायला घरी जाय ना.
अरे जातो रे तू, तुमका बस.
जाय ना मग.
आज चालू बरं, तू जास्त बोलू नका सांगता ना.
हो जा.
ए शांत शांत ना.
तुझ्यामुळे झालंय सगळं, काय झालं.
जाय.
तू झोप इथं. मग ऐक, आजचा दिवस, आजचा दिवस ऐक.
आज झोप. अरे भाई दुखायला रे, पण मग झोपू दे ना, माही लय लागलं इथं.
नाही.
समजलं तू? ड्रायव्हर कुठे जायचं तुला? ए बाबा.
काय काय झालं?
ए, अरे काय रे? ए ए ए, अरे.
काय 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 झालं? काय झालं? हा?
बस.
थांब, जाऊ जाऊ.
ए, अरे.
थांब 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 थांब, जाऊ जाऊ.
काय रे? ए पुरा.
काय काय नेमकं नेमकं सांग काय? हो, सारी.
सारी करू बाई बाई. अरे बाबा. अरे बाई, म्हणलं होतं लिंबू.
अरे काय काय नाही, रोजचा आकडा आहे रे आपला. काय काय नाही. चल चल, जाऊ जाऊ जाऊ.
अरे तू म्हणला होता रे, काहीच नाही समजा.
काय काय नसतं, काय नाही, जाऊन कुत्र कुत्र असेल.
अरे ते काय नको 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 नको. अरे तुझा पाहिलं नाही बाबा, मी मला पहिलं कळलं की नाही.
अबे तू रोज येतो ना बे, तुला विश्वास नाही का?
अरे अरे पाहिलं दिसलं पाहिलं ना मी.
काही नाही, कुत्र कुत्रा असेल, एकदम कुत्रा असेल. अरे अंधारात झोपेत उठला असेल हे, त्याच्यामुळे याला भास झाला असेल.
अरे बास बाबा.
अरे आपण रोज येतो ना.
अरे पण त्याला काय झालं रे?
अरे आम्ही रोज येतो.
ए तू शांत होईल ना. अरे बाबू, अरे पाहिजे रे.
थांब.
अरे बापरे.
तू ये, तू ये, ये ये, मी जा.
नाही नाही, तू जा तू जा.
अरे कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही.
बापा.
ये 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 ये. कोणी नाही. भिऊ नको, भिऊ नको, भिऊ नको, भिऊ नको, भिऊ नको. कोणी नाही. रोजचा आकडा आहे. आपण पाहू दरवाजातून, खिंडीतून पाहू आपण. कोणी असेल तर ठीक, नाही नसेल तर आपण, मी तुम्हाला तुला विश्वास करून दाखवतो ना. तू ये.
अरे
मेणबत्ती कुठे नाही? थांब, आपण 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 उजाड घेऊन जाऊ.
जमीनमध्ये ते म्हणलं होतं रे बाबा.
मोबाईल काढ, मोबाईल काढ, टॉर्च लाव.
अरे ते कवाड उघड रे बापू, ते पाय ना.
ए
उचल का, उचल का, उचल का, बॅटरी काढ ना.
कुठं काढू बॅटरी काढू इथं कुठं काढू?
अरे मोबाईल काढ ना.
अरे मोबाईल आहे माझ्याकडे, स्विच ऑफ पडला सगळा. ए मुकार राहतो
थांब, ए थांबा, ए ए थांबा, ए ए थांबा, ए थांबा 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 थांबा.
घरात बाहेर वाटते पाहिलं रे काहीतरी. हे मोबाईल मोबाईल मोबाईल. फोन लाव कोणाला तरी.
काय कशाला फोन, कशाला फोन? मोबाईल सगळा स्विच ऑफ करून टाकला.
फोन लाव. अरे बेनपती लावले रे, बेनपती लावले मग पटकन लावायचं ना.
अरे थांब ना यार, गप्पी पाहायला ना. कोण आहे? टपी संपली रे.
अरे बापू,
यार थांब, काय कर तू इतक्या जोरात श्वास घेत असतात का?
अरे आपोआप इडली रे बापा बापू. अरे तू लाव रे,
चला
तू झोपले रे, काही भिडू द्यायला तू.
ए ए जाऊ नको तिकडं.
ए काय नाही रे.
आता लिंब मुळे झाले बाबा.
थांबणार रे.
ए ते बाहेर आले बर का.
ए तू थांबणार आहे, भिडून देऊ नको ना. हे लय देवावर गेला मानते रे. हे सांगणार याला जरासं.
हा मग ऐक रे.
हनुमान चालीसा कोणाची?
मी ट्रॅक्टरावरची म्हणतो.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र.
पवन रामा वीर बजरंगी कुमति निवास सुमत के.
हा
गेलं गेलं.
अरे हे नाही रे, मजाकचा विषय नाही बरं. हे बाबा बाहेर जाऊ जाऊ नको रे बाबा बाहेर.
ए
यार मला ते रे.
ए बाबा ये ना.
हे हिरवी झाली.
गावात अबे यार जाऊन हो, ती खुर्ची आहे, ही खुर्ची.
अरे त्याच्यावर, अरे पांढरी साडी घालून बसली.
अरे
अरे पांढरी साडी घालून बसली होती त्याच्यावर.
हे भेडवायला रे बाबा. हे तू तू आणला घेण्या देण्याचे काय नाही, मजाक समजू बरं.
इथं आली होती
थांब थांब थांब
पांढरी साडी.
थांब.
हसणं हसणं तुला का झालं?
घुंगरू घुंगरू.
तुला मला हसणार.
असलंच. ए यार नको रे, मला लय वाटायला बा कोणाला.
आप पलीकडच्या आकड्यात जाऊन पाहू, कोणी मजाक करत असेल आपल्या संग.
मजाक नाही रे बाबा, ते लय भयानक.
नको नको नको.
झोप किती वाजले रे? रात्र 1:30 वाजले मला. हे अशी मजाक असते का? कोणी मजाक नसते करत भाऊ.
ए देवा शपथ घे ना.
कोणाला हे नाही राहिलं मजाक समजायला काय तू?
ए माझी शपथ.
अरे हे ते लय रे.
कोणी मजाक करत असेल. अरे नाही आमच्या इथं.
डोळ्यानं पाहिलं, अरे डोळ्यानं पाहिलं तर खूप.
अरे नाही ना, तू थांबणार आहे. अरे बाबा तुझं यायला सांगणार आहे त्याला सिरियस
तुम्ही या.
मी एवढं जवळून पण,
समज.
तुम्ही
मी एवढं जवळून पाहिलं, एवढं जवळून इथं.
अरे तू येऊ दे ना, ते हे ना धसतो आहे ना ते, थांब. अरे थांब ना तू.
काही नाही आपल्याकडे. चला तुम्ही चला.
मी तुमच्यासोबतच येतो.
आपला हनुमान चालीसा आपले काम करते तुझं.
जय हनुमान ज्ञान. हे काय होत नसते रे.
थांब ए, थांब रे.
हे
लागतो दाखवून फिरते. लोखंड तरी घे, ते लोखंड तरी घे ना रे.
वादी का वादी पट्टा आणला.
तू तू तू
तूच होईना बा काय, तूच होईना जरास पुढं,
मी बॅट धरतो तू
तूच होईना पुढं जरास.
मी नाही.
अरे आखाडा कोणाचा आहे?
अरे आकडा तू वाच रे बापा.
कोणाचा आहे? मग मी सांगेल तसं करायचं. होय पुढं.
अरे होय पुढं नाही, तू तू काही आकडा असला काही करतो का?
होय पुढं होय.
ए ए राहू द्या ना. ए
थांब रे बाबा, लय यार थांबलं रे, गेल कसं लावला यार.
राहू द्या.
होय तू पुढे.
ए
आवाज आवाज
देवा सगळे बाबा.
तू उघड ना, उघड ना तर.
अरे मी नको रे बाबा, मला लय फाटायला रे, मला लय फाटायला. मग दिसायला तुला एवढा दिसायला मी.
तुझा ए
आपण एक काम करू, मेणबत्त्या लावू, तिघा जवळ तीन घेऊ आणि मग जाऊ.
गणपती
आवाज आवाज, पोराचा आवाज, पोराचा आवाज.
खरंच यायला आवाज वर.
चला मेणबत्त्या पाहू घेऊ. चला
कोण चाललाय? थांब.
लावला लाव, माझ्याकडे लाव. ते कर, ते कर, ते ते झालं. लवकर लवकर लवकर.
ए पण कशाला जाता रे? कशाला जाता?
अरे शांत लागेल रे बाबा.
अरे बाबा नको रे, झोपा रे.
हे नको रे. तू पुढं, तू पुढं चल, तू पुढं चल.
ए
थांब रे, थांब रे बाबा, तू थांब, थांब रे, माय मजा करू नको रे. मी इथं पहिलेच मी ऑर्डर.
ए झोपा रे. ए
चल ना रे भानाडे,
थांब ना, काय
चल ना पटकन.
मला येऊ द्या, मला येऊ द्या.
होय, पुढं आहे ना बाबा आता तरी.
आवाज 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 आवाज.
हे आवाज आहे का? आहे का?
मारायला ते तर पाय चालू नको.
पळ पळ.
तो आहे ना.
तू तू
तू
त्यावर आहे ना.
झालं रे?
ते आवाज नको ना रे. ए ए काहीतरी हे रे. ए काहीतरी हे रे.
थांब रे. ते थांब रे एकदा.
गाय दिसाय ना तिकडे.
काय माता कोण आहे इथं?
घुंगरू रे, गायचं म्हशीचं घुंगरू वाजायला.
नाही यार, तू येडा माणूस.
लय येडं जाऊन रे.
अबे अबे तिकडे पा.
हा.
तिथं तिथं तिथं.
कुठे?